नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीबाबत म्हणजे एकूणच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जी आरमध्ये ही सुधारणा करण्यात आली आहे. पहा, तुम्ही दिनांक पाहू शकता, दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे आणि त्यांनी या जी आरमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने महिलांना याचा लाभ भेटणार आहे. पहा, आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नवनवीन अपडेट आणि माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. तर पहा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. पहा, शासन निर्णय तीन जुलै दोन हजार चोवीसमधील परिच्छेद ड मध्ये सादर करण्या म्हणजे सदर योजनेत आता एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येतील. तसेच एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक सात दोन हजार चोवीसपासून दरमहा पंधराशे रुपये असा आर्थिक लाभ देण्यात येत आहे. आणि या मोहिमेअंतर्गत नोंदणीच्या बाबत कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आले आहे. पहा, त्यानुसारच या योजनेत लाभार्थी महिलांना एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस नंतर नोंदणी करण्यास मुभा देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती, त्याच्याबद्दलच हा त्यांनी जी आर काढलेला आहे. पहा, आपण शासन निर्णय पाहू शकतोय काय आहे. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. पहा, आणि सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra government dot in या वेबसाईट या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. पहा, आणि त्यांचा सांकेतिक नंबरसुद्धा दिलेला आहे. हा शासन निर्णय पाहू शकताय तुम्ही स्क्रीनवर, हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आणि आता कोणत्या महिलांना याचा लाभ मिळणार, म्हणजेच की जुलै आणि ऑगस्ट या महिला आता फॉर्म एक सप्टेंबरनंतर फॉर्म भरणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्टचा लाभ भेटणार की नाही हे आपण पाहणार आहोत. पहा, आणि नेमकं आदिती तटकरे मॅडम याच्याबद्दल काय म्हणाल्या हे सुद्धा आपण सविस्तर पाहणार आहोत. बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि कोणत्या पात्र महिलांना तीन हजार रुपये भेटणार आणि कोणाला तीन हजार रुपये भेटणार नाहीत हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असा मिळत आहे. अजून देखील महिला या योजनेसाठी नोंदणी करत आहेत. आता नोंदणी करणाऱ्या महिलांना देखील याचा लाभ मिळणार असून या मिळणारी रक्कम ही कमी मिळणार असल्याची मोठी अपडेट ही समोर आली असून शिंदे गटातील मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. म्हणजेच की आता ज्या एक सप्टेंबरपासून नव्याने ज्या महिला अर्ज करणार आहेत त्यांना कशा पद्धतीने याचा लाभ भेटणार आहे याची सर्व सविस्तर माहिती आपण पाहणार. तर पहा, ज्या महिन्यात नोंदणी त्याच महिन्याचा लाभ भेटणार आहे. म्हणजेच की एक सप्टेंबरपासून नोंदणी करणाऱ्या महिलांना मागील दोन महिन्यांचे लाभ हे मिळणार नाहीत. तर ज्या महिन्यात ते नोंदणी करणार आहेत त्याच महिन्याचे लाभ त्यांना मिळणार असल्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी गडचिरोली येथे दिले आहे. पहा, लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी कर लाडकी नोंदणी करण्यासाठी एकतीस ऑगस्ट ही तारीख होती आणि एकतीस ऑगस्ट नंतर ज्या महिला अर्ज करतील, म्हणजेच की एक सप्टेंबरपासून ज्या महिला अर्ज करतील तर त्यांना फक्त सप्टेंबर महिन्याचाच लाभ मिळणार आहे. त्यांना जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये हे मिळणार नाहीत. ज्या महिलांनी एकतीस ऑगस्टपर्यंत नोंदणी केलेली आहे पहा, त्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे लाभ एकत्रित जमा झाले आहेत आणि योजनेचे पैसे खात्यात जमा झाल्याने उर्वरित महिलांनी देखील नोंदणी करण्यास सुरुवात केली आहे. मात्र यापुढे नोंदणी करणाऱ्या महिलांना त्याच महिन्याचा लाभ मिळणार आहे असे आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. पहा, आणि त्या महिलांना आता तीन हजार रुपये हे मिळणार नाही, तर त्यांना फक्त दीड हजार रुपयेच मिळणार आहेत. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात करताना प्रत्येक महिलेला दर महिन्याला दीड हजार रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती आणि त्यानुसार या योजनेत सहभागी होण्यासाठी एकतीस ऑगस्टपर्यंत नोंदणी करण्याची मुदत होती आणि एकतीस ऑगस्टपर्यंतच नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे दोन महिन्यांचे एकत्रित लाभ द्या जमा झाले आहेत. पहा, आणि योजनेचे पैसे खात्यात जमा झाल्याने उर्वरित महिलांनी देखील या लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यास सुरू केले आहेत. पहा, आणि एकतीस ऑगस्ट ही शेवटची तारीख नसून ही नोंदणी पुढे कायमच सुरू राहणार आहेत. पहा, आणि मात्र ज्या महिन्यात नोंदणी होईल त्याच महिन्यापासून त्या महिलेला याचा लाभ मिळेल. आतापर्यंत सत्तर ते पंच्याहत्तर टक्के महिलांची नोंदणी झाली असल्याची माहिती मंत्री तटकरे यांनी दिलेली आहे. पहा, आणि एकूणच आपण पाहिलं की आता एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून ज्या महिला अर्ज करतील तर त्यांना फक्त त्या महिन्यापासूनच लाभ चालू राहणार आहे. त्यांना जुलै आणि ऑगस्ट ऑगस्टचे हे तीन हजार रुपये भेटणार नाही, तर त्यांनी ज्या महिन्यापासून अर्ज करतील त्या महिन्यापासूनच त्यांना याचे पैसे दीड हजार रुपये हे भेटणार आहेत पहा. आणि ज्या महिलांचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत तर त्यासुद्धा महिला या योजनेसाठी डबल फॉर्म भरू शकताय बघा. त्यांनी डबल जी काही आपली रिजेक्टचे कारण असेल ते कारण पाहून डबल फॉर्म सबमिट करायचा आहे पहा. आणि ज्यावेळेस तुम्ही डबल फॉर्म सबमिट करणार आहे त्यावेळेस तुमचा फॉर्म हा ॲप्रूव्ड होणार आहे आणि तेव्हापासूनच त्या महिलेला या योजनेचे पैसे हे लागू होणार आहेत पहा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. आणि हा व्हिडिओ माझा जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना लाडकी बहीण योजनेसंदर्भात म्हणजेच की राहिलेल्या महिलांचे जे भरायचे जे फॉर्म राहिले त्यांना सर्व याची सविस्तर माहिती भेटेल. आणि ज्या महिलांचे पैसे येणे बाकी आहे तर त्या महिलांनी काळजी करू नका. त्या महिलांचे पैसे हे सप्टेंबरमध्ये म्हणजे याच महिन्याचा लाभाचा हप्ता ज्यावेळेस सर्व महिलांचा वितरित करण्यात येईल पहा, त्यावेळेस सर्व महिलांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओच्या अपडेटमध्ये. धन्यवाद.